बटाटे शाबूचे पापड करण्यासाठी अर्धा किलो बटाटे आपण उकडत घालायचे आहेत. 2-3 शिट्ट्या घेऊन आपण हे बटाटे उकडणार आहोत. आज आपण याला कुकरला झाकण लावायचं आहे. हा अर्धा किलो साबू आहे, हा आपण भाजून बारीक करून पीठ करून आणायचं आहे. याचं ना आपण बारीक भाजून याचं पीठ करून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि चाळून घेतलं आहे त्याचं पीठ. उरलेले कणी आहे ती मिक्स नाही करायची आपण. आता आपण बटाटे उकडले आहेत त्याची साल काढून घेऊया. उकडलेल्या बटाट्याची साल काढून घेऊया. बटाटे किसण्यासाठी मी ही पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि खाली एक ताट घेतले आहे. त्याच्यावर आपल्याला हा जो बटाटा आहे तो असा किसून घ्यायचा आहे, सगळा बारीक करून घ्यायचा आहे, एक जीव करायचा आहे. म्हणजे आपल्या या बटाट्यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहणार नाहीत आणि एकसारखं पीठ येईल. बघा, एकदम मस्त मऊ पुरणासारखं आपल्याला हे बारीक मिक्सरशिवाय एकदम छान पीठ मिळतं बटाट्याचं. असं सगळे बटाटे आपण हे कुस्करून घ्यायचे आहेत. पहा, हे सगळं आपण बटाटे असे करून घेणार आहे. पहा, पुरणाच्या चाळीमध्ये एकदम मऊ पुरणासारखा आपला हा बटाटा बारीक झालेला आहे. आता या बटाट्याच्या पिठामध्ये आपण मीठ, खायचा सोडा अर्धा चमचा आणि शाबूचं जे पीठ करून घेतले ते मिक्स करून घ्यायचं आहे. हा खायचा सोडा आहे, हा बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे. चवीप्रमाणे मीठ, तुम्ही याच्यामध्ये जिरी किंवा हिरवी मिरचीचा ठेचाही घालू शकता, तीळ पण घालू शकता. तुम्हाला जे याच्यात फ्लेवर आवडतात ते तुम्ही यात मसाले ॲड करू शकता. साबुदाणा पीठ आहे आपण भाजून घेतलेलं बारीक करून. आता हे या बटाट्याच्या पिठामध्ये आपण लागेल तसं मळून घ्यायचं आहे घट्ट गोळा होईपर्यंत. बटाट्याच्या जातीप्रमाणे आपल्याला ह्याच्यात कमी जास्त पीठ लागू शकतं, त्यामुळे घट्ट गोळा मळूपर्यंत आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्यामध्ये. हे सगळं पीठ आपण एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, एकदम असा पीठ बसलीत पत एकदम घट्ट असं मी गोळा हा शाबू बटाट्याचे पापड करण्यासाठी केलेला आहे. ह्याला आता आपण थोडंसं तेलाचा हात लावून मर्दून घ्यायचं आहे आणि अर्धा किलोतलं आपलं हे थोडं पीठ असं उरलेलं आहे, याचं काय आपण दुसरं हे पराठ्यासाठी किंवा कशासाठी उपयोग करू शकतो. तेलाचा हात लावून थोडा पीठ एकजीव मर्दून घ्यायचा आहे. आपल्याला पापड लाटता येईल इतपत असा एकदम थोडासा ह्याला ठेचला तुम्ही तरी चालेल, एकजीव करायचा आहे.
पहा, आता याचे आपण असे छोटे छोटे पापड करण्यासाठी गोळे करून घेणार आहे. बटाटा साबुदाण्याचे पापड. आता आपण याचा एक जीव गोळा करून याची गोळी करून घेतली आहे. आता ह्याला आपण पोळपोटावर पहा असे लाटून घ्यायचे आहेत. एकदम रबरासारखं आपलं पीठ हे झालेलं आहे. पहा, मस्त एकसारखं छान येतात पापड. नक्की ट्राय करून पहा उपवासाचे हे साबुदाणा पापड. असे सगळे पापड मी लाटून घेणार आहे. पहा, मस्तपैकी आपला हा पापड लाटून झालेला आहे. आता आपण ह्याला दुसरा ही पापड मी लाटून घेणार. दुसरी गोळी मी घेतलेली आहे. आता ही पापड आपण छान असं लाटून घ्यायचं आहे. अजिबात तेल वगैरे पीठही लावायची गरज नाही. इतकं छान पापड आपल्याला हे साबुदाण्याचे करता येतात. पहा, दुसरा आहे पापड मी तुम्हाला असा छानपैकी लाटून दाखवला आहे. आता बाकीचे सगळे पापड मी असेच करून घेणार आहे.
पापड उन्हात आपण हे वाळत घालण्यासाठी पेपर टाकलेला आहे प्लास्टिकचा आणि हे जे पापड आहे ते आपण आता उन्हात अशा प्रकारे वाळत घालणार आहे. बाकीचे हे पापड मी लाटून असेच उन्हात घालणार आहे.
पहा, आपले हे सगळे पापड मी असे उन्हात वाळत घातलेले आहेत. आता याला चांगलं ऊन देऊन कडकडीत वाळून घ्यायचे आहेत. आपले पापड खायला तयार होतील. बघा, आपल्या ह्या पापड्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत खायला, एकदम वाळून कडकडीत. आता आपण ह्या पापड्या तुम्हाला मी तळून पहा, मस्त कशी फुललेली आहे ही शाबू बटाट्याची पापडी. खायला एकदम छान आणि टेस्टीला एक नंबर लागते. अजून एक पापडी मी तुम्हाला छान तळून दाखवते. खुसखुशीत कुरकुरीत एकदम मस्त अशी ही पापडी तयार झालेली आहे. पहा, एकदम फुगे पण आलेले आहेत सगळ्या पापड्यांना. असे हे पापड आपण तळलेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत, एकदम फोळ्याही आलेले आहेत, कुरकुरीत मस्त झालेले आहेत.